नमस्कार मित्रांनो, हाय. तर आज आपण आलेलो आहोत चिंबोरे पकडण्यासाठी. तर आज चिंबोरे जे आपल्याला पकडायचे आहेत ते आपण गाड्याने पकडायचे नाही किंवा जाल्याने पकडायचे नाही. तर आज आपण चिंबोरे पकडणार. तर बघा, हा आकडा आहे, शीग आहे एक लांब, या शिगेच्या साहाय्याने चिंबोरा पकडायची आहे. आणि आजची व्हिडिओ एकदम स्पेशल आहे. आपण अशी व्हिडिओ कधी कोणाकडे बघितली नसाल तर आजची व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. तर चला आता हा बघा पूर्ण तुम्हाला इकडे ही पूर्ण समुद्र आहे. तर या पूर्ण समुद्रामध्ये आपल्याला आता चिंबोरे पकडायचे आहेत. काही काही चिंबोरे दगडीखाली असतात, पुलनीखाली पण चिंबोरे लपलेले असतात. तर कशा प्रकारे चिंबोरे पकडायचे तर तुम्हाला मी आता दाखवतो. तर चला आपण बघूया, व्हिडिओला सुरुवात करूया. हा बघा चिंबोरा आहे, बघा इकडे, हा बघा, हा बघा या खाली चिंबोरा आहे. बघा आता बघा मी काढतोय, त्या घलीत बसलेला आहे चिंबोरा. हा बघा, हा बघा दिसला तुम्हाला? हा बघा ह्याच्यात मोठा चिंबोरा आहे, खेकडा. हा बघा, आपला आकड्याने काढायचा त्याला बाहेर. हा बघा, बघा कसं पलतोय. खूप बसलेला आहे आतमध्ये. हा बघा आपल्याला चिंबोरा मिळाला एक. आपण टाकवीत. बंद.
हम्म.
हा बघा येते मला वाटते चिंबोरा आहे याच्या खाली. हा बघा, हा चिंबोरा, हा बघा चिंबोरा आहे इथं, दिसते तुम्हाला? हा बघा, हा बघा चिंबोरा. हा बघा मिळाला आपला एक चिंबोरा, मस्त साईज आहे. तर दोन मिळाले चिंबोरे.
बघा चिंबोरा आहे त्याखाली. बघा हा बघा, एक चिंबोरा मिळाला आपल्याला. हाय चिंबोरा आहे ते कधी गेलाय. बघा, एक डुक्याचा आहे छोटासा मिळाला बघा. या खाली आहे काय बघूया. खाली चिंबोरा कदाचित बसलेला असतो. मित्रांनो बघा, ही फुलं आहे, चिंबोरा तुम्हाला दाखवतो बघा. हा बघा, बघा चिंबोरा दिसला तुम्हाला बघा. पण इथे डोके नाहीत, बिना डोक्याचा आहे. हा बघा, हा बघा मित्रांनो, याला डोके नाही ते बघा, बिना डोक्याचा चिंबोरा मिळाला आहे. छोटा आपल्याला चालेल.
मित्रांनो, कधी कधी दगडीखाली पण चिंबोरे असतात. आपण दगडी उचलून बघूया कुठे आहे का चिंबोरा. त्याच्यात तर नाही दिसत, याच्यात पण नाही, त्याच्याखाली त्याच्याखाली पण नाही, त्याच्याखाली कुठं बघूया. हा बघा, हा मित्रांनो चिंबोरा बघा, छोटा चिंबोरा आहे. दिसते तुम्हाला? बघा, हा बघा छोटा चिंबोरा आहे. तर आज मित्रांनो आपल्याला चिंबोरी मिळालेले आहेत. ही बघा नवीन पद्धत आहे. हे बघा चिंबोरी किती मिळालेले आहेत. हे बघा, हे आजची आपल्याला चिंबोरी आहेत मिळालेले. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा बटन दाबायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओत एवढंच आपल्याला चिंबोरी मिळाले. तर पुढल्या व्हिडिओत आपण नक्की भेटू. बाय.